की कायदा असं सांगतो की कुठलीही कलमं असतील आणि त्याच्या काहीही शिक्षा असतील, परंतु त्या लावायच्या की मकोका, तर मकोका लागलेल्या आरोपीला पहिल्यांदा मकोकाच लागतो. किंबहुना मकोका कायद्याच्या खाली बाकीचे त्याचे सगळे गुन्हे असतात, म्हणजे ते तर गुन्हे असतीलच असतील, प्लस पण मकोका असेल. मकोकाच्या अंतर्गत व्यक्तीला 6 महिन्यापर्यंत आत लॉकअपमध्ये ठेवण्याचा अधिकार पोलिसांकडे अबाधित आहे. कायद्याचा तो कायदा अधिकार अबाधित आहे. मंडळी, जय महाराष्ट्र, जय संविधान। भारतीय राजकारणातल्या विविध संकल्पना, भारतीय संविधान, कायदे, कलम, राजकारणातल्या संकल्पना आणि संकल्पनांचं राजकारण असं जरा वेगळ्या पद्धतीने आपण आपल्या विविध व्हिडिओंमधून मांडायचा प्रयत्न करत आहोत। आणि प्रत्येक वेळेला मी एक वाक्य सांगते, ते कृपया आवर्जून ऐकत राहा की राजकारण समजून घेणं म्हणजे लोक काय बोलतात यापेक्षा लोक काय राखून ठेवतात हे समजून घेणं म्हणजे खरं राजकारण समजून घेणं आहे। आणि अशा सगळ्या राजकीय घडामोडीमध्ये आज महाराष्ट्रामध्ये एक मोठी घडामोड घडली आहे, ती अशी की बीड मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील 6 आरोपींना मकोका लागला आहे। सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, विष्णू चाटे, सिद्धार्थ सोनवणे, महेश केदार, विष्णू चाटे। आता पुन्हा एकदा समजून घ्या की आपण खूप रॅशनल पद्धतीने विचार करतो. आपण पक्षाच्याही पलीकडे जाऊन, पक्षीय राजकारणाच्या पलीकडे जाऊन, जात आणि धर्माच्या पलीकडे जाऊन संकल्पना समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. तेव्हा ही 6 नावं जरा समजून घ्या। सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, विष्णू चाटे, सिद्धार्थ सोनवणे, महेश केदार ही याच्यात सगळ्या जातींची नावं आहेत, एकाच जातीची नावं आहेत असं अजिबात नाहीये। आता या लोकांना मकोका लागला, पण मकोका हा काही पहिला कायदा आहे का? मकोकाच्या बद्दलची माहिती तुम्ही वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांवरून समजूनच घेत असाल, कधी आला, कसा आला, मानकं काय आहेत। परंतु आपण आज बघतोय ते जरा वेगळ्या पद्धतीने की या मकोकाचा इतिहास काय आहे। तुम्हाला आठवतं का संजय दत्तवरती झालेली कारवाई? म्हणजे संजय दत्त यांच्यावर टाडा, पोटा अशा कारवाया झाल्या होत्या आणि त्या संदर्भाने फार रणकंदन माजलेलं होतं। जरा ते समजून घेऊया काय होतं ते सगळं प्रकरण। ते साधारणतः 1983चा 84चा तो काळ आहे। आता या काळामध्ये पंजाबमधली सशस्त्र बंडखोरी प्रचंड वाढली होती आणि ही सशस्त्र बंडखोरी मोडून काढण्यासाठी काही कायद्यांची गरज आहे असं सगळ्यांना वाटायला लागलं। आणि राष्ट्रीय राजकारणामध्ये एक कायदा झाला पाहिजे अशी जेव्हा चर्चेचा सूर झाला त्यावेळेला एक ड्राफ्ट तयार झाला आणि त्या ड्राफ्टनुसार जो कायदा तयार झाला त्याला म्हणतात टेररिस्ट अँड डिसरप्टिव्ह, डिसरप्टिव्ह विघटनकारी, टेररिस्ट दहशतवादी, Terrorist and Disruptive Activities Prevention Act। हा जो ॲक्ट आहे ज्याला आपण मराठीमध्ये दहशतवादी आणि विघटनकारी क्रियाकलाप प्रतिबंधक कायदा असं म्हणतो, हा कायदा विशेषतः पंजाब बंडखोरीच्या पार्श्वभूमीवर ती बंडखोरी मोडून काढण्यासाठी आणि देशाच्या एकता अखंडतेला अबाधित ठेवण्यासाठी कायदा करण्याची गरज भासून 23 मे 1985ला हा कायदा लागू झाला। हे कृपया समजून घ्या की मी जेव्हा माहिती सांगते ती माहिती राजकारणात असणाऱ्या लोकांच्यासाठी, समाजकारणात असलेल्या लोकांच्यासाठी आणि स्पर्धा परीक्षांचा UPSC MPSCचा अभ्यास करणाऱ्या लोकांच्यासाठी सुद्धा महत्त्वाची आहे। त्यामुळे ही माहिती थोडी काळजीपूर्वक। 23 मे 1985ला कायदा तयार झाला, पण हा कायदा 87ला संपुष्टात यावा या संबंधाने सुरू झाली चर्चा। का कायदा संपुष्टात यावा बरं? तर या कायद्याच्या संबंधाने ज्या वेगवेगळ्या घटना पुढे येत होत्या किंवा या कायद्याअंतर्गत कारवाई केलेल्या ज्या केसेस होत्या त्या केसेसचा अभ्यास करता बऱ्याचदा या कायद्याचा दुरुपयोग होत आहे अशी एक चर्चा सुरू झाली। सत्ताधाऱ्यांकडून विरोधकांचा आवाज दडपण्यासाठी हा कायदा वापरला जातोय का अशीही एक चर्चा सुरू झाली। मानवाधिकार कार्यकर्त्यांनी सुद्धा या कायद्याच्या विरोधात आवाज उठवायला सुरुवात केली। आता जे मानवाधिकार कार्यकर्ते होते त्यांना असं वाटत होतं की आंतरराष्ट्रीय न्यायालयाची जी मानकं आहेत किंवा आंतरराष्ट्रीय मानवाधिकार कायद्याची जी मानकं आहेत ती मानकं या कायद्यामुळे उल्लंघन होतं। काय होती ती मानकं? तर टाडा अंतर्गत साधारणतः 6 महिन्यापर्यंत एखाद्या व्यक्तीला तुरुंगात टाकता येऊ शकत होतं। म्हणजे कसं बघा की एखादी व्यक्ती समजा तपास अधिकारी API PI लेवलचा तपास अधिकारी आहे, तपास अधिकाऱ्याला वाटलं की अमुक एका व्यक्तीचं वर्तन हे दहशत निर्माण करणारं आहे, दबाव, गुंडगर्दी आणि एकता अखंडतेला पण त्याच्यामुळे धोका होऊ शकतो, शस्त्र बाळगली जात आहेत, असं जर त्याला असं वाटत असेल तर तो लगेचच या कायद्याला म्हणजे हा माणूस टाडासाठी, आम्ही याचा टाडाच्या तपासासाठी याला आत घेत आहोत असं म्हटलं जायचं। आणि टाडाच्या तपासासाठी आत घेतलेल्या माणसाला मग 6-6 महिने त्याला आत राहील तो, त्याची चार्जशीट 6 महिन्यापर्यंत सादर व्हायची नाही। आता चार्जशीट 6 महिन्यापर्यंत सादर होत नाही आणि 6 महिने तो माणूस आत राहतोय। जर 6 महिन्यानंतर असं वाटलं की नाही आम्हाला कुठले पुरावे सापडले नाही तर 6 महिन्यानंतर त्याला सोडूनही दिलं जायचं। पण मानवाधिकार कार्यकर्त्यांचा प्रश्न असा आहे की जर तुम्ही 6 महिन्यानंतर तुमच्याकडे काहीच पुरावा नाही तुम्ही त्याला सोडून देता, याचा अर्थ पुरावे नसताना तुम्ही एखाद्या व्यक्तीला 6 महिन्यासाठीचं त्याचं आयुष्य तुम्ही स्पॉईल केले, खराब केले आणि त्याच्या एकट्याचं आयुष्य खराब केलं नाही तर त्याचा परिणाम हा त्याच्या कुटुंबावरही झालेला आहे। त्याची पत्नी असेल, आई असतील, वडील असतील, मुलं असतील, त्याची सामाजिक प्रतिमा असेल, जी काही सोशल इमेज आपण ज्याला म्हणतो, त्याचं जे स्टेटस आहे, त्या सगळ्याच गोष्टींवर याचा परिणाम होतो असं म्हणत या कायद्याला विरोध व्हायला लागला। विशेषतः 91 ते 93च्या काळामध्ये तर दुरुपयोगाचे प्रचंड आरोप या कायद्यावर झाले होते आणि त्याची एक आकडेवारी आपल्याकडे आहे की 30 जून 1994 पर्यंत टाडा अंतर्गत किती लोकांवर हा आरोप लागला होता, तर 76,000 लोकांवर ही केस झाली होती आणि 76,000 लोकांमधल्या 25% लोकांना आरोप केला आणि सोडून दिलं। उरलेली जी लोकं आहेत, जी लॉकअपमध्ये होती, त्या लॉकअपमधल्या 35% लोकांच्या ज्या केसेस चालल्या होत्या त्यातली तब्बल 95% ज्या केसेस आहेत या 95% केसेसमधले लोकांचे खटले हे निर्दोष सुटलेले होते। सजा किती लोकांना लागली माहिती आहे? 2%। फक्त 2% लोकांना सजा लागली। तेव्हा सगळ्या ज्या काही सेवाभावी संस्था आहेत, NGOs आहेत, मानवाधिकार कार्यकर्ते आहेत, अग्रलेख, वृत्तवाहिन्या, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, सगळीकडून चर्चा सुरू झाली की जर फक्त 2% लोकांना तुम्ही दोषी धरलं असेल आणि एवढ्या लोकांचं आयुष्य स्पॉईल झालं तर हा कायदा असावा कशासाठी? आणि असं म्हणत टाडा रद्द झाला।
संजय दत्त यांच्यावरती टाडा पोटा अंतर्गत कारवाई झालेली आहे। आपण ती अभ्यासलेली आहे, त्याच्यावरती चित्रपटही आलेला आहे आणि त्याच्या अनेक कंगोऱ्या आहेत। मला आता त्या खोलात जायचं नाही, मला जरा पुढे यायचं आहे। मग आता दुसरा कुठला तरी कायदा असला पाहिजे अशी चर्चा सुरू झाली आणि पोटाची निर्मिती झाली। पोटा काय आहे? तर पोटा म्हणजे Prevention of Terrorist Organisation and Activities। Terrorist activities ज्या काही आहे, ज्या दहशतवादी कृती आहेत, त्यांना प्रतिबंध करणारा कायदा हा आपल्याकडे 1995 साली अस्तित्वात आला। तत्कालीन राष्ट्रपती के. आर. नारायणन साहेब यांनी या कायद्यावर सही केली। पण पुन्हा तेच, याही कायद्यामध्ये अशाच ॲक्टिव्हिटीज होत्या की बाबा विनापरवाना शस्त्र बाळगणे, शस्त्राचा धाक दाखवणे, कुणाला तरी लुटणे, टोळीने फिरणे, टोळीने शस्त्र हातात घेऊन फिरणे आणि त्याच्या अंतर्गत शहरामध्ये किंवा नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण तयार करणे, दहशत तयार करणे आणि अशा सगळ्या जर ॲक्टिव्हिटीज असतील, लूटमार करणे, खून करणे, अपहरण करणे, खंडणी करणे, दरोडा टाकणे, तर या संबंधाने काही लागल्या पाहिजेत तरतुदी, असं म्हणत आपल्याकडे पोटा कायदा लागू झाला। परंतु मग पोटा कायद्यालाही प्रचंड विरोध सुरू झाला आणि पोटा कायदा रद्द करण्याची चर्चा सुरू झाली। आत्ता आपल्याकडे जो कायदा चालू आहे तो UAPA कायदा आहे। हा UAPA, ज्याला उप्पा असं सुद्धा म्हटलं जातं, हा UAPA कायदा हा टेररिस्ट ॲक्टिव्हिटीशी संबंधित आहे। परंतु टेररिस्ट ॲक्टिव्हिटी म्हटलं की देशाची एकता, अखंडता विघटित करणं किंवा त्याला बाधा पोचवणं। परंतु जी माणसं शहरात गुन्हेगारी करतात, राज्याअंतर्गत गुन्हेगारी करतात, शहराअंतर्गत टोळी युद्ध चालतात किंवा खून, मारामारी, गुंडगिरी, दहशत, अपहरण, दरोडे, बलात्कार अशा वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये असतात किंवा शस्त्रांचा धाक दाखवणे किंवा शस्त्र बाळगत त्या शस्त्राच्या आधारे एक दहशत निर्माण करणे, यांच्यासाठी काय केलं पाहिजे? आणि म्हणून मग राज्यांनी चर्चा सुरू केली आणि भारताची आर्थिक राजधानी असणारं शहर मुंबई ज्या राज्यामध्ये आहे ते महाराष्ट्र, महाराष्ट्रात असा कायदा झाला पाहिजे अशी एक चर्चा सुरू झाली आणि फेब्रुवारी 1999मध्ये एक नवा कायदा तयार झाला, ज्या कायद्याला म्हटलं मकोका। मकोका काय आहे? तर Maharashtra Control of Criminal Activities, गुन्हेगारी कारवायांना प्रतिबंध घालण्यासाठीचा केलेला हा कायदा, जो कायदा फेब्रुवारी 1999ला झाला, भारतीय संविधानाच्या कलम 245 नुसार बनला गेला आणि ज्या कायद्याअंतर्गत म्हणजे हा कायदा संघसूची आणि राज्यसूची अशा दोनही सूचीत आहे। आता संघसूची आणि राज्यसूची म्हणजे काय? तर आपल्याकडे कायदा तयार करण्याचे विषयांची यादी केली जाते, लिस्ट असतात। त्याच्यामध्ये एक आहे स्टेट लिस्ट आहे, सेंट्रल लिस्ट आहे, फेडरल लिस्ट ज्याला म्हटलं जातं आणि एक कॉमन लिस्ट आहे। तर फेडरल लिस्ट म्हणजे केंद्राने तयार करण्याचे कायदे, स्टेट लिस्ट राज्याने तयार करण्याचे कायदे आणि कॉमन लिस्ट दोघेही त्याच्यावर कायदा करू शकतात। तर कॉमन लिस्टमधला जो विषय आहे त्या विषयानुसार कलम 245 नुसार हा कायदा आपल्याकडे अस्तित्वात आला। कायदा काय सांगतो? कायदा सांगतो की तुम्ही जर शस्त्र बाळगत असाल, शस्त्राचा धाक निर्माण करत असाल, खून, दरोडा, अपहरण, बलात्कार, खंडणी, लूटमार अशा गुन्ह्यांमध्ये सामील असाल, एक गुन्हा किंवा एकापेक्षा अनेक गुन्हे किंवा एक गुन्हा आणि संघटित लोकांनी केलेला गुन्हा आहे, कारण ती संघटित गुन्हेगारी या कलमांतर्गत लागते, तर हा कायदा लागू शकतो। हा कायदा सांगतो काय, तर IPC Indian penal code, आता त्याला आपण BNSमध्ये कन्व्हर्ट करत आहोत, तर इंडियन पिनल कोडच्या कलम 3(1) म्हणजे त्याच्यानुसार असणारी जी शिक्षा आहे, IPCनुसार असणारी शिक्षा, ती शिक्षा मोक्कामध्ये कलम 3(1 नुसार लागते। पण एक महत्त्वाची गोष्ट जी आपण लक्षात ठेवली पाहिजे की या कायद्याची जी मानकं आहेत ती मानकं असं सांगतात की गुन्हेगारावर जर इतर काही कलमं असतील, इतर IPC ॲक्टनुसार लागलेली कलमं असतील किंवा इतर काय म्हणता येईल त्याला वेगळ्या प्रकारची कलमं लागलेली असतील आणि कोर्टात जर कुणी असा युक्तिवाद करायचा प्रयत्न केला की ऑलरेडी IPCची म्हणजे पोलीस कोठडीनुसार जे काही पोलीस तपासामध्ये जी कलमं लागलेली आहेत ती लागलेलीच आहेत ना, आणि CIDने पण तपास केलेला आहे, त्याच्यानुसार पण शिक्षा लागलेली आहे, पुन्हा मकोकाची वेगळी शिक्षा कशाला हो, तर ही पण आहेच की। तर कृपया हे समजून घ्या की कायदा असं सांगतो की कुठलीही कलमं असतील आणि त्याच्या काहीही शिक्षा असतील, परंतु त्या लावायच्या की मकोका, तर मकोका लागलेल्या आरोपीला पहिल्यांदा मकोकाच लागतो, किंबहुना मकोका कायद्याच्या खाली बाकीचे त्याची सगळी गुन्हे असतात, म्हणजे ते तर गुन्हे असतीलच असतील, प्लस पण मकोका असेल। मकोकाच्या अंतर्गत व्यक्तीला 6 महिन्यापर्यंत आत लॉकअपमध्ये ठेवण्याचा अधिकार पोलिसांकडे अबाधित आहे। कायद्याचा तो कायदा अधिकार अबाधित आहे की ती चार्जशीट म्हणजे जनरली आपल्याकडे एखाद्याला अटक केली, चार्जशीट लगेच सादर केली जाते। जनरली आपण अँटिसिपेटरी मागतो, अँटिसिपेटरी नाही मिळाली मग अटक होते, अटकेनंतरची जामीन मागितली जाते, PCR होतो, MCR होतो, ह्या सगळ्या कॉन्सेप्ट आपल्याला कळत असतील। PCR अर्थात पोलीस कस्टडी, म्हणजे एखादा गुन्हा वधवून घेण्यासाठी पोलीस तपास करत राहतात आणि पोलिसांच्या तपासात जेव्हा पोलिसांच्या अखत्यारीत तो माणूस असतो त्याला पोलीस कोठडी PCR म्हटलं जातं। PCR संपल्यानंतर माणूस MCR होतो, MCR magistrate custody. आता मॅजिस्ट्रेट कस्टडियल रिमांड म्हणजे काय, तर न्यायालयीन कोठडी, म्हणजे न्यायालय सांगतं की ठीक आहे, याला आता तुम्ही तुरुंगात रवाना करा आणि तुरुंगात रवाना केलं जातं। परंतु आत्ता जे प्रकरण घडलेलं आहे त्याच्यामधला CIDची कस्टडी संपली, मग पोलिसांनी कस्टडी मागितली आणि पोलिसांनी कस्टडी मागितली आणि सगळे त्यांचे गुन्हे तपास पुरावे बघता त्यांना असं वाटलं की यांच्यावरती मकोका लागला पाहिजे आणि तो मकोका लागला। 6 महिन्यापर्यंत चार्जशीट राखीव ठेवायचा अधिकार पोलिसांकडे आहे। आता हा मकोका लागतानाची पार्श्वभूमी काय असेल बरं, तर एखाद्या व्यक्तीचा मकोका लावताना त्याची पूर्ण फाईल तयार केली जाते। तपास अधिकारी API PI लेवलचे असतात। API PI लेवलचा तपास अधिकारी हा त्या गुन्हेगाराचा मागचा 10 वर्षाचा इतिहास तपासतो। 10 वर्षाचा इतिहास काय, की समजा त्याने आधी एखादी छोटी मोठी पाकिटमारी केली किंवा छोटं मोठं त्याचं कोणाशी तरी भांडण झाले आणि त्या भांडणात त्याचा एक जामीन झालेला आहे, तर जामीन होताना पोलीस त्याला म्हणजे न्यायालय त्याला समज देतं।
समजा ती समज दिली आणि त्याला सांगितलं की तुझा जामीन झालेला आहे पण तारखा चालू आहेत बाबा तुझ्या, आणि तारखा चालू असताना तुला आगाऊपणा करायचा नाहीये काही, समज दिली आहे कोर्टाने। परंतु 4-6 महिन्यात एक दुसरा गुन्हा घडतो लगेचच त्याच व्यक्तीच्या बाबतीत। 6 महिन्यात जेव्हा दुसरा गुन्हा घडतो तेव्हा पुन्हा एकदा त्याला कोर्ट लक्षात येतं की अरे याने मागच्या म्हणजे त्याला कंडिशनल आपण हे सगळं सांगितलं होतं तरी त्याने ऐकलेलं नाही, मग काय करा, मग हा पोलिसांच्या रडारवर येतो। जेव्हा तिसऱ्यांदा पुन्हा गुन्हा होतो त्यावेळेला त्याला तडीपार केलं जातं, स्थानबद्धतेचे आदेश। तडीपार म्हणजे काय, तू अमुक एका क्षेत्रामध्ये यायचं नाही, पुण्यात यायचं नाही, पुण्याच्या बाहेर, मुंबईत यायचं नाही, मुंबईच्या बाहेर, एक ठराविक एरिया स्थानबद्धता केली जाते, त्याची टोळी वाढत जाते। त्यावेळेला त्या टोळीला नष्ट करण्यासाठी म्हणून मकोका येतो। मकोकाच का आणि 6 महिने का, तर जर समजा संबंधित गुन्हेगार 6 महिने आत असेल तर गृहीत असं धरलं जातं की 6 महिन्यात त्याची टोळी मोडकळीस येईल, त्याची टोळी नष्ट होईल। ती टोळी मोडकळीस येण्यासाठी आणि 6 महिन्यानंतर कदाचित गुन्हा तो सिद्ध झाला, आत गेला तो आत गेला तर शिक्षा किती होईल, तर 5 वर्ष कमीत कमी, जास्तीत जास्त जन्मठेपेपर्यंतची। पण त्याच्यात मी म्हटलं ना की आधीची गुन्हे काय आहेत, वेगवेगळ्या तपास यंत्रणांनी सांगितलेली कलमं काय आहेत, असं सगळं करून कमीत कमी 5 वर्ष, जास्तीत जास्त जन्मठेपेपर्यंतची ही शिक्षा जाऊ शकते। 5 लाखापर्यंतचा याला दंड ठोठावला जातो। एकट्या पुण्यामध्ये मागच्या वर्षात तब्बल 52 लोकांवर मकोका अंतर्गत कारवाई झालेली आहे। ही मकोकाची गरज विशेषतः महानगरीय क्षेत्रामध्ये जास्त वाटत होती। मुंबई, पुणे, नागपूर, संभाजीनगर ही जी मोठी महानगरं आहेत तर महानगरांमध्ये मकोकाची कारवाई करायची गरज जास्त पडते, कारण गुंडागर्दी करणाऱ्या लोकांचं प्रमाण तिकडे जास्त महानगरांमध्ये वाढतं। ग्रामीण भागात सहसा मकोकाचं प्रमाण तितकंसं नाही आहे, त्या मानाने एका विविक्षित क्षेत्रातील 6 लोकांना एकत्रित मकोका लागणं ही एक मोठी घटना आहे असं म्हटलं तरी चालेल। आपण पुन्हा अजून बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये काही वेगळी कलमं, काही वेगळ्या तरतुदी, कायद्याचा बहुजनांच्या फायद्याचा समजून घेत राहूया। Thank you.